Hello guys, back to my channel ChashmeWala Gharमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असाल, मी तुम्हाला एक गाणं बोलून दाखवलेलं आणि ते खूप जणांना आवडलेलं. तर आज मी काहीतरी नवीन करणार आहे. तर आज आम्ही लोक एक नवीन गेम खेळणार आहोत, पण त्याच्या आधी मी तुम्हाला चष्मेवाला घर फॅमिलीची भेट करून देत आहे. तर आता मी तुम्हाला सांगते चष्मेवाला घर हे नाव का ठेवले आमच्या चॅनलचं. चष्मेवाला चष्मेवाला घरचा फॅमिली मेंबर वन माझी मम्मा.
Hi friends.
चष्मेवाला घरचं फॅमिली नंबर टू माझे डॅडू.
Hi family.
तर आता तुम्ही या दोघांना बघितलंच असाल, या दोघांनी पण चष्मा घातला आणि मी पण चष्मा घातला, त्यामुळे आमच्या चॅनलचं नाव चष्मेवाला घर हे नाव ठेवले. तर मी आता तुम्हाला सांगते गेमबद्दल. तर तुम्ही बोलतच असाल आम्ही दोघ्या जणी का आहोत, दोघ्याच जणी का आहोत व्हिडिओमध्ये, कारण माझ्या डॅडूला थोडंसं काम आलं आहे, त्यामुळे ते जरा काम करतायत. तर चला बघूया. डॅडू, तुम्हाला काय काम आलंय?
मला ऑफिसचं काम आलं, एक मेल जरा टाकू दे.
ओके, मग तुम्हाला किती वेळ लागेल?
हम्म. जास्त नाही, एक दहा पंधरा मिनटं, पाच मिनटं मॅक्सिमम.
ओके चालेल.
चल येतो येतो, तुम्ही जा, तुम्ही जा पुढे, तुम्ही पुढे कंटिन्यू करा व्हिडिओ.
ह्यांना पाच दहा मिनिट सॉरी दहा मिनटं लागतील.
मी जरा माझा एक ऑफिसचं पाच मिनटाचं काम आहे, मी परत जॉईन करतो तुम्हाला. ओके.
तर त्यांचं काम आता झालंय, ते जस्ट आता जॉईन करणार आहेत. तोपर्यंत मी आपल्या नवीन गेमबद्दल सांगते तुम्हाला, ज्याचा आपण एवढ्या वेळपासून वेट करत होतो मी पण. तर आ हा आहे त्या गेमचा बॉक्स. तर आधी मी तुम्हाला लोकांना रूल्स सांगते, नंतर आपण स्टार्ट करूया.
गेमचं नाव सांग.
ह्या गेमचं नाव आहे झेंगा. खूप वेगळंच नाव आहे, बट हा गेम खूप इंटरेस्टिंग आहे. हे ब्लॉक्स दिसत आहेत तुम्हाला, ह्या ब्लॉ ब्लॉक्सला ना आपल्याला ना काढायचं आहे अँड वरती ठेवायचं. मग ते आपण कसं काढणार, कुठला कलर डिसाईड करणार, ज्यामध्ये खूप सारे कलर्स आहेत, मग तो आपण कुठला कलर डिसाईड करणार. तर हे आपल्याला डायस दिसत आहेत, दोन आहेत, दोन, पण इकडे आपल्याला एकच दाखवलं आहे. तर आपल्याला हे दोन डायस आहे ना, असं कर आपण लुडो कसा खेळतो तसंच करायचं आहे. जो कलर येईल, दोन दो दोन डायस आहेत त्याच्यामधून जो पण कलर येईल तो काढायचा अँड वरती ठेवायचा. जर पडलं तर आऊट, पण एका हातानेच, दोन्ही हाताने नाही. तर आता माझे डॅडू जस्ट जॉईन जॉईन झाले. तर आता आपण गेम स्टार्ट करूया. ओके, आणि आधी सांगते, ह्याच्यामध्ये खूप सारे हे आहेत, असं पण आहे, ते डाईस आहेत, ह्याच्यावर नंबर असणार आणि हे पण असं आहे, इकडे पण नंबर असणार. खूप सारे आहेत, कलरवालंच नाही, हे पण आहे, हे पण आहे, फक्त ह्याला कलर केलं आहे, कलर केलं आहे. ओके, आणि हे मोठ्यांसाठी पण आहेत, लहान मुलांसाठी पण आहेत. ओके, तर चला आता आपण गेम स्टार्ट करूया.
तर आता आपण हा बिल्डिंग ब्लॉक तयार केलेला आहे इथे उभा.
ओके, तर आप-, आधी आपण स्टोन पेपर सिझर्सने स्टार्ट बघूया.
तर ह्याच्याबद्दल
अ, अ, जो, अ, जिंकला तो पहिला, जो मग दोघांमधून स्टोन पेपर सिझर्सने करू आपण.
चालेल.
तर हे तू हातात ठेव किंवा इकडे तुझ्या इकडे ठेव.
हां,
ओके,
तर याबद्दल आता थोडी माहिती आपली मम्मा पण देईल.
सांग बरं तू माहिती.
Jenga game
Jenga game खूप इंटरेस्टिंग गेम आहे. कलर कलरचे ब्लॉक्स दिसत आहेत तुम्हाला. हे डाईस टाकायचे, जे कलर येणार या डाईसवर त्या कलरचे डाईस एका हाताने काढून वरती ठेवायचे.
एकच हात यूज करायचा, दुसरा हात लावायचा नाही.
हो नो चिटिंग, तुम्हीच चिटिंग करता हर
तुम्ही
नाही, मी
टायमाला.
दोघं पण चिटिंग नाही करायचं, मी नाही चिटिंग करत.
मी नाही चिटिंग, मी पण नाही चिटिंग करत.
चीटिंग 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 करता है तू.
मी मी चीटर नाही बाबा.
<laughs> चला बघूया कोण चिटिंग करतं ते कळेल आता.
माहिती आहे तुम्हाला. व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला शोधायचे ना, शोधा मग, तुम्ही आमच्या जज आहात. चल,
चला स्टार्ट कर.
स्टार्ट करूया.
stone paper stone paper scissors.
नाही, ते स्टोन पेपर सीझर कशाला, लहान लहान नंतर मग मम्मा, नंतर मग मी.
म्हणजे कोण पहिले बाजी लहानांपासून. चालेल चालेल.
चालेल, चल आता मी
हे घे डाईस घे.
आणि दोन डाईस नको घेऊ, मग
का
नाही, दोन काढायचे, दोन ब्लॉक काढायचे आणि वर.
एकच घे, कारण दोन नको काढायला, आपण पहिले एकच काढूया.
ओके चालेल.
ठीक आहे,
पहिले स्टार्टिंगला आपण एकच डाईसनी एकच खेळूया, एक एक सिंगल सिंगल काढू.
चालेल.
आणि ते सिंगल काढून आहे ना ठेवायचे नाही साईडला,
मग वरती
इथे वरती रचायचे.
त्याच्या वरतीच
हो
हा, मग
ठेवायचे परत.
हो,
मी ते सांगितलं ऑडियन्सला.
हां, ओके, स्टार्ट.
हे एकच
स्टार्ट.
एक सिंगल. हां,
एक सिंगल.
हा मी इकडे ठेवला. Blue, light blue,
तर आता आलेला आहे
Light blue, light
light blue.
light blue.
blue.
Okay, खूप सोपं आहे I think so. तरी मी हा हा बघा, हा हलतोय अँड मी इकडून हा काढलाय डार्क ब्लूच्याच,
वा, दाखव दाखव दाखव. <laughs>
आणि हा मी डार्क ब्लूच्या वरती ठेवला. ओके, तर आता मम्मा, मम्माची बारी.
चला पहिला आता माझा आहे. अरे हल्लाय. डार्क ब्ल्यू मला आलेला आहे, डार्क ब्ल्यू.
डार्क ब्लू
आता मी डार्क ब्ल्यूचं डाईस काढत आहे.
डाईस नाही, ब्लॉक.
हा सॉरी, ब्लॉक.
सांभाळू ना, पडलं तर आऊ,
हा मी काढलेला आहे.
पडला पडला तर आउट. हा,
सो मी इथे ठेवलेला आहे.
पडलं तर आऊ.
आता या घरातला बाजीगर येतोय.
ओ तुम्ही आणि बाजीगर
<laughs> बाजीगर.
हार कर जीतने वाले को बाजीगर कहते, मी जिंकणार आहे.
हार कर जीतने वाले को
नाही
चला स्टार्ट.
चला बघूया कोण जिंकतंय.
बाजीगर कहते हैं.
नाही,
हा
ऑरेंज.
ऑरेंज.
ऑरेंज, ऑरेंज आलेला आहे. चला
तर काढा बरं,
चला ऑरेंज काढा आता.
आता ऑरेंज काढूया आपण.
ह्याच्यावर नाही काढायला.
ओ
आणि अशा तऱ्हेने ऑरेंज
काढला.
देखो, इकडे ठेवा.
काढलेला आहे मी आणि पुन्हा इथं वरती ठेवतो.
ओके, आता माझी बारी.
आता तू, हा आता तुझी बारी.
मला भेटला आहे ग्रीन, तिरंग्याचा ग्रीन, आणि डडूल भेटलेला होता ऑरेंज.
ऑरेंज.
आता मी काढणार आहे ग्रीन मध्ये.
ग्रीन.
हा, मी सगळ्यात आधी मधलेच काढते. ओके,
दुसरा हात लावायचा नाहीये.
मधले मधले आहेत ना ते पटकन निघतात, साईडचे निघायला थोडासा प्रॉब्लेम आहे.
प्रॉब्लेम होतो. तर आता मी काढला आहे आपल्या तिरंग्याचा ग्रीन. So close.
आता माझी डाय.
मग मला भेटला आहे yellow.
येलो Yellow. चला येलो काढूया आपण.
Yellow yellow dirty fellow. Okay, छान दिमाग लावलंय. माझीच ट्रिक आहे. आधी जे हार्ड असेल ना ते नाही काढायचं, जे सोपं सोपं असेल ना काढायला.
येलो लावलेला आहे मी.
आता बघू आपल्या नशिबात आणखीन कुठला आहे कलर.
अहो डॅडू, इकडे नाही टाकायचं, मग तुम्हाला सोपे सोपे भेटतील.
Dark
dark blue.
<laughs> Dark blue आलेला आहे, डार्क ब्लू.
blue.
चिटिंग करतात ते, परत चिटर आहे, चिटर माणूस आहे.
Cheater cheater.
Dark blue आता कसा निघणार रे बाबा.
काढा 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 काढा.
काढा काढा. ए but vote for my dada.
<laughs>
अच्छा, वोट फॉर my डॅडा.
हा मग माझे डॅडू.
डार्क ब्लू निघालेला आहे. आता
ओके, माझी बारी.
परत प्रिशा.
मला माझ्या डायला. Okay, yellow again, yellow yellow भेटला आहे.
yellow दाखव. yellow yellow आलेला आहे प्रिशाला.
हे खूप हार्ड I think so.
याच्यामध्ये हारणार आहे ती म्हणजे प्रिशाच.
नाही, it's not possible.
ओ, एका सिंगल वरती उभे आहे.
हा गेम आहे ना, पहिलाच राऊंड आहे ना, खूपच चालणार आहे, तो पण माझ्यामुळे.
हा, मला आलेला आहे ग्रीन.
ग्रीन. ए बाबा, चिटिंग, नो चिटिंग. हा, आणि जर हल्लं ना तर
आणि आता अशा तऱ्हेने पडणार आहे.
ममामुळे.
मी काढला आहे ग्रीन. <laughs> आणि काय तर पडणार आहे का? ओके.
ओके, तुझ्यामुळेच पडणार आहे. अहो डॅडू, नाही हा,
अरे अरे, इथे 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 खाली
अरे त्याला का
इकडे
खाली.
त्याला काय होतं खाली?
खाली काय.
अरे इथं वरती दिसणार ना, काय हलणार नाही.
नाही काय हलत.
बघ कुठं पडला, काय पडला,
Light blue
Light blue, sky blue म्हणजे लाईट ब्लू म्हणजे स्काय ब्लू.
काय ब्लू.
ओके, खूप दिमाग लावलंय. Vote for my dad.
पडणार आहे अशा प्रकारे. Don't touch another hand.
अरे एकच हात आहे ना, हा इकडचा काढून इकडे घेतलाय,
नाही नाही नाही, तसं नाही, एकच हँड.
पण दोन दोन्ही हात थोडी ना लावलेत.
ओ काय बोलतोय बघा.
या रडके आहेत, रडके माणसं आहेत.
ही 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 मी नो मी नो मी तुम्हाला वोट करते आहे.
आता माझं, हा तुझं.
हा, नाही, माझी बारी ना. आणि हे Thirty thirty yellow गे.
yellow येल्लो आलेला आहे त्रिशाला.
ओके, I think हे सोपं असेल. हे नाही सोपं. नाही, खूपच सोपं आहे.
ए, हिने दोन हात लावले.
काय कुठे दोन हात लावले?
एक तर एकच हात लावायला पाहिजे.
इकडून असं केलं ना.
हम्म.
ब्रोय खूप हार्ड आहे.
आणि
अशा प्रकारे प्रिशाने सुद्धा काढलेला आहे.
हा मग मी तुम्हाला दाखवते. येलो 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 डडी येलो.
आता मी
मम्माची बारी आता.
येलो.
येलो
<laughs> आता भारी मजा. आता पडणार आहे ना, अशा तऱ्हेने हारणार आहेत.
मम्मा
मम्मा हारणार आहे. पडले पडले पडले.
येलो. ए सोपं, ते बरोबर करा, ते बरोबर करा.
नाही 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 नाही, काय करतो तो?
आता मम्मा पडणार आहे.
का पडले?
अहो घाबरू नका हो. नको हा नको. ए इकडचं काढ,
से गप.
इकडून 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 ह्या साईडने, नाही तर पडायला नाही पाहिजे.
सांगायचं नाही असं, मग सांगितल्याच्या नंतर काय?
ब्रो यार पडणार आहे.
पडतंय पडतंय पडतंय, पडणार आहे. हात नाही, हात नको लावू. पडला की आणखीन मजा.
होत आलंय होत आलंय होत आलंय. ब्रो हे हलतंय.
हा गेम खेळायला खूप
दिमाग
रुको जरा, सबर करो.
दिमाग लागतो, शांतपणे खेळायचं. आणि पडला.
बोला धक्का बुक्की नहीं करने का.
मम्मानी सिक्स मारलेला आहे आणि मम्मा आउट झालेली आहे. चला
पण खूप मजा आली, खूप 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 मजा आली.
मजा आली, एवढा वेळ टिकवलंय. आता आपण दुसरा राऊंड, सेकंड राऊंड.
हा गेम खेळायला खूप मजा आली. आउट
तर अशा प्रकारे मम्मा झाल्या आउट. तर तुम्हाला काय बोलायचं आहे?
मग काय झालं आउट झाले तर? गेम आहे, गेम मध्ये कोण ना कोणतरी आउट होणार, कोण ना कोणतरी जिंकणार, बरोबर आहे.
बरोबर आहे.
मी आता होते बाजूला, आता हिच्यामध्ये आणि हिच्या डॅडूमध्ये कोण जिंकतं ते बघूया.
आता बघूया कोण जिंकतं. मी तर प्रो आहे,
मजा येणार आहे आता.
चला, बाजीगर बाजीगर आलेला आहे, बाजीगर.
तुम्हाला दिसलंय. हो आहे. आणि बाजीगर मी तर ऍक्ट्रेस आहे.
<laughs>
बघूया आता कोण आहे इथला बाजीगर, ते कळलच नाही.
मी बाजूला हो.
बघूया.
राहू दे रा.
ऑलवेज मी जिंकणार, कारण मी हे
ते कसं आहे, घरातला राजा एकच मी.
नाही नाही मी मी राणी आहे.
चला स्टार्ट. आता हे दोन डाईजने आपण खेळायचं आता.
चला मी फर्स्ट. हा एक आणि आम्हाला
आता दोन डाईज म्हणजे दोन वेळा दोन यातले ब्लॉक काढायचे.
हम्म
ओके, पहिलं स्टार्ट टू.
ओके.
Red and red, दोन्ही पण रेड रेड.
Red red थांब, दोन्ही पण रेड रेड आलेले आहेत. तर आता रेड काढा.
खूप हार्ड आहे.
एका हाताने, एका हाताने.
ए दोन हात.
मी ह्या हाताने मी
चीटिंग करते.
हा कर एका हातानेच, पण कुठल्या तरी एका हाताने.
यार पहिलाच राऊंड एवढा हार्ड आहे माझ्यासाठी. ओ नाही नाही नाही. एक सेकंड.
ते एका हातानेच करायचं ते त्याला. टाइम बंद करू.
तर अशा प्रकारे मी हा रेड काढलाय आणि मी एकच काढला, अजून एक काढायचं काढला आहे, बट I think या टायमाला हार्ड असेल.
एकच काढलं, अजून एक काढायचं आहे तुला.
यार थोडं टाईटली लावलं म्हणून
मी बाजूलाच होते.
खूप हार्ड आहे यार.
ये ये ये.
काय करू मी?
काय नाही, नसेल जमत तर तिथं सांगून टाक बाबा हारले म्हणून मी. आणि घरातला राजा म्हणजे डॅडूच आहे हे.
आहा, घरातला राजा. प्रिशा खेळ. प्रिशा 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 प्रिश प्रिशा
तर व्यवस्थित व्यवस्थित बघ, तिकडे तिकडे बघ, तिकडे लोकांना सांग.
माझं नाव होतं.
<laughs> ने
प्रिशा हार नाही मानायची. ये
अशा प्रकारे माझे दोन्ही पण रेड आले आहे.
आता आता अब ते अब
आता डॅडू.
तेरा क्या होगा कालिया?
तेरा क्या होगा कालिया.
परत रेड नाही यायला पाहिजे देवा.
काय आले?
Dark blue, dark blue.
दोन्ही Blue.
दोन्ही डार्क ब्लू.
खेळ आता.
बाजीगर तर मीच असणार आहे. बाजी करीन. अशा प्रकारे डॅडूचा एक ब्लू निघाला आहे, अजून एक ब्लू निघायचा राहिला.
पण दोघांना पण असं रेड रेड ब्ल्यू ब्ल्यू असं आलेलं आहे.
ना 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 आमच्या दोघांची
दोघांना पण सेम आले कलर.
हम्म.
आणि अशा तऱ्हेने बाजीगर जिंकलेला आहे.
देवा आता काहीच मॅचिंग नको मला. Okay, blue
yellow दाखव,
Yellow and dark blue.
dark blue and
Yellow and dark blue.
O ओ
Yellow निघतोय. हो, खतरनाक.
खतरनाक खेळते मी.
हलतय. ऊ
ए तो ठेव वरती पहिला.
Second, I am not comfortable.
आता डार्क ब्ल्यू एक.
एक डार्क ब्लू ना, it's so easy.
तो नाहीतरी मगाशी निघतच होता ना.
तर अशा प्रकारे माझे एक येलो अँड एक डार्क ब्लू निघाला आहे. सो आता
आता
आता डॅडू
एक
yellow yellow orange yellow orange.
आणि orange, yellow आणि Orange.
Orange.
चला काढा.
आला काय करायचं, निघतोय ऑरेंज निघाला रे. हा बघा
ऍक्च्युअल मध्ये मला असं वाटतं आता मीच हरणार आहे.
कुठला आणि एक आहे
येलो.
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 नाही नाही, आता तू काढला ना तोच काढ.
असं काय नाही, तू पण तू पण मागाशी केलंस.
मग त्याला आतमध्ये घाला, त्याला आतमध्ये घाला. मग
ते आम्ही करू, काय पण करायचं ते आम्ही करू, आतमध्ये घालू बाहेर काढू. हे घे, हे बघ जिंकलो बघ,
जिंकलाच नाही एवढा लगेच,
हे बघ.
चॅप्टर आहे खूप.
तर आधीपासूनच चॅप्टरच. मला भेटला आहे orange and red. Orange and red. Oh एक सेकंड, ए तू दाखव.
तू कुठला दाखवते?
ऑरेंज ऑरेंज दाखवते रेड.
ऑरेंज आणि रेड.
ओके,
घे घे ऑरेंज आणि रेड.
निघाला.
ऑरेंज निघालेला आहे,
ॲक्च्युअलमध्ये माझा ऑरेंज निघाला आहे.
आता रेड.
रेडची बारी आहे आता. नो, हा पण नाही. कोणी जर चिटिंग केली असेल तर कमेंट्समध्ये सांगा.
कोण चिटिंग करणार आहे?
निघालाय निघालाय रेड पण निघालाय, रेड
स्पेशली डॅडू,
स्पेशली डॅडू.
निघालाय.
डॅडूच चिटिंग करू शकतात.
स्पेशली डॅडू करू,
दे इकडं.
कारण ते आधीपासून चिटिंग करतात.
आयला मीच मीच आउट होणार आहे वाटतं आता.
ऑरेंज आणि sky Blue.
ऑरेंज आणि sky blue.
Orange sky blue
अहो तुमचं नाही दिसणार.
ऑरेंज आणि स्काय ब्ल्यू आहे. आता बघूया काढतात कसं.
आता पडणार, आता
हा काढा.
आता पडणार आहे शिरीन.
तिथे कुठे करताय? स्काय ब्ल्यूला करा, ग्रीनला करत होते डॅडू.
आता पडणार आहे. ऍक्च्युअल मध्ये मीच राणी आहे.
<laughs>
पडू दे
काय टफ झालाय गेम, खतरनाक. <laughs> खाली डार्क ब्ल्यू वर एकावरच आहे उभा पूर्ण.
बस.
इथून निघेल कदाचित. अलगद काढा म्हणजे झालं.
हा मला पण भारी येतं.
आ, निघालेला आहे.
अब अब क्या होगा तेरा कालिया.
आप दिखाएगा कालिया कैसा है.
<laughs>
आणि कुठला होता?
ऑरेंज.
ऑरेंज.
ऑरेंज. अरे ऑरेंज
हे म तीन आहेत ते.
आ, पडू दे.
पडू दे पडू दे पडू दे पडू दे पडू दे.
<laughs>
शेट, आता ऑरेंज नाही आला पाहिजे कोणालाच नाही.
सई, खतरनाक खतरनाक गेम झाले.
ग्रीन आणि ऑरेंज.
आणि ऑरेंज.
हा बघ, हा ग्रीन एक आहे आणि एक ऑरेंज आलाय.
ब्रो, मी आधी ऑरेंजच काढणार.
इझिली निघाला. ए ए, don't touch. दुसरा हात नाही लावायचा आहे तुला. <laughs> आता ग्रीन, ग्रीन ना?
हा.
एक सेकंड. ग्रीन ना?
हम्म.
ग्रीन सोपं आहे असं. ओके, ग्रीन खूप सोपं आहे. एक सेकंड, मला इकडून कम्फर्टेबल आहे.
निघाला.
आ,
आता गेम हार्ड आहे.
सई, मस्त मस्त,
व्हेरी गुड, व्हेरी गुड, मस्त आहे.
Vote for me.
छान छान, सुंदर. Orange and dark blue, orange आणि डार्क ब्ल्यू आलेला आहे.
Orange and blue.
आता बघूया कसे काढताय ऑरेंज आणि dark blue.
I always limit wrong या या गेमची.
हा बघा, हा ऑरेंज निघतोय काय.
नाही नाही नाही, तू नाही सांगायचं काय पुन्हा चिटिंग. ॲक्च्युअलमध्ये मी पण सांगितलं, पण त्यांनी तेच नाही काढलं काय. No means no.
Orange आणि डार्क ब्ल्यू.
डार्क ब्ल्यू काढून बघा आधी एक.
ओके, निघतोय. अब नाही नाही, वरचा नाही काढू शकत, वरचा
ए, ऑरेंज वरतीच आहे.
का
नाही काढू शकत. मग तर खूप सोपं
<laughs>
असा काढू शकतो ना.
असणार. वरचा नाही काढू शकत.
बरं,
अब इसका क्या होगा कालिया, अब तेरा क्या होगा कालिया.
अब देख क्या करेगा मैं.
नाही होणार डॅडू, खरंच नाही होणार. काय बोलते मी?
पडणार. डॅडू बघ.
ठाक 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 ठाक. काय काय काम करताय? ठाक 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 करतायत ते.
काढतात आहेत, काढतात आहेत. पडणार आहे पण.
नाही पडणार, पडणार पडणार पडणार. वोट फॉर पडणार, वोट फॉर.
अरे हा, अरे हा मधला नाही आहे ना.
पडणार.
<laughs>
<laughs>
मधला नाही आहे, पडणार मग तो,
असं पडणार.
कारण सगळे ऑरेंज मधले आहेत.
करा करा करा, ट्राय तर करा.
गायब आहेत मधले.
ट्राय काय आहे बघ, निघाला ना सगळे खाली येणार.
असं नाही मारायचं, हळूहळू हळूहळू कर.
पडणार.
ई!
अबे साले.
आणि बोलत होते मी बाजीगर आहे, मी बाजीगर आहे.
हारकर हारकर जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
नहीं नहीं
समजलं काय?
तो हारी तो मैं ही, तो मैं ही बाजीगर.
नहीं, बट रिअल में मैं ही बाजीगर आहे.
पण खरंच इतका छान वाटतो ना हा गेम खेळताना. मुलांबरोबर खरंच हा खेळा, याच्याने माइंड गेम आहे हा, खूप सुंदर गेम आहे. खेळायला एक नंबर, कॉन्सन्ट्रेशन वाढतं
माइंड आणि हा.
कॉन्ट्रेंट.
मुलांचं. एक नंबर गेम आहे, खेळा मुलांबरोबर कधी हा गेम, मजा वाटते खूप, लहान झाल्यासारखं वाटतं परत एकदा.
तर तुम्हाला कसं वाटलं माझ्या फॅमिलीला भेटून नवीन गेमसोबत खेळायला? तुम्हाला जर हा जर गेम आणि माझी फॅमिली आवडलंच असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल गेम तर घ्या आणि खेळा. Bye bye family.